सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रकट दिन जवळ आलेला आहे, म्हणजे एकतीस तारखेला आहे आणि कामानिमित्त बरेच लोक बाहेर जातात किंवा काही कारणास्तव स्वामींची कुठलीही सेवा करायला जमत नाही. तर अशा लोकांसाठी आज मी खास सेवा घेऊन आलेली आहे. ही सेवा केल्याच्या नंतर चोवीस तासात तुम्हाला अनुभव मिळेल आणि नक्कीच मला कमेंटमध्ये येऊन सांगा की तुम्हाला अनुभव आला की नाही आला. जराही वेळ वाया न घालवता तुम्ही या सेवेला सुरुवात करा. बघा, खूप लोकांना असं वाटत असतं की आपण कुठल्या देवांची सेवा करायला हवी. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा प्रश्न तुमचा मी सोडवते. सुखात किंवा दुःखात ज्या देवांना तुम्ही आठवता त्या देवांचं तुम्ही त्या देवांची पूजा करायला सुरुवात करा. म्हणजे कसं बघा, असं नाही सांगत की मी स्वामी समर्थांचं करते म्हणून तुम्ही स्वामी समर्थांचं करा. आता बरेच लोक साईबाबा आहेत किंवा महालक्ष्मी माता आहे किंवा रेणुका माता आहे किंवा जे पण कुठले देवता आहेत किंवा शंकर भगवान आहेत, अशा बर वेगवेगळ्या देवतांना खूप मानतात आणि त्यांची सेवा करत असतात. पण खूप लोक असेही आहेत की त्यांनी आतापर्यंत कुठल्या देवांची सेवा करायची ह्या ह्या विचारातच द्विधा अवस्थेतच आहेत. तर असं नका करू. ज्या वेळेला तुम्हाला सुखात किंवा दुःखात तुम्ही ज्या देवांना आठवता देवा त्या देवांची सुरुवात सेवा करायला सुरुवात करा. आता स्वामी प्रगट दिन आहे, तर स्वामी प्रगट दिनाच्या थोड्याशा दिवशी थोड्या दिवस तरी आधी म्हणजे अकरा दिवस, कोणी एकवीस दिवसांची सेवा घेतली, कोणी एक, एक महिना महिना आधीची सेवा घेतलेली आहे, कोणी वर्षा वर्षाची सेवा घेतलेली आहे. पण बऱ्याच महिलांना किंवा पुरुष वर्गाला सेवा करायची इच्छा तर आहे परंतु वेळच मिळत नाही, तर काय करायचं? तर बघा, खूप लोकांना आपल्या ऑफिसमध्ये अगदी पाच मिनिटे दहा मिनिटे जरी वेळ असेल किंवा घरी आल्याच्या नंतर असं असेही लोक आहेत की ज्यांना सेवा तर करायची आहे महाराजांची, परंतु घरातून विरोध आहे, त्यामुळे महाराजांची सेवा सुद्धा करू शकत नाही. पण मी तर सांगते, तुमच्या घरात तुमच्या देवघराच्या समोर तुमच्यासाठी जर जागा नसेल, म्हणजे तुम्हाला तिथे कुणीही बसलेलं आवडत नसेल, म्हणजे तुम्ही तिथे बसलेलेच महाराजांची सेवा करताना तुमच्या घरच्यांना कोणाला आवडत नसेल, तर तुमचा रूम तरी असेल किंवा एखादी अशी जागा असेल जिथे तुम्ही बसल्याच्या नंतर तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, अशा ठिकाणी आसन घेऊन बसायचं आहे. बघा, आपण ज्या वेळेला कुठली देवांची सेवा करतो त्यावेळेला बिना आसनाची सेवा कधीही करू नका. ज्या वेळेला आसन घेणार नाही त्यावेळेला ही जी तुम्ही सेवा कुठलीही करत असता त्यावेळेला ती सगळी भूमातेला अर्पण होते. त्यामुळे आपण ज्या पण वेळेला सेवा करतो त्यावेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारचं एक तरी आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा कुठली करायची? देवघराच्या समोर सेवा करता आली तर अत्यंत उत्तम आहे, आणि नाही तर तुम्ही आपल्या घरात कुठल्याही एखाद्या तुमच्या रूममध्ये किंवा जिथे तुम्हाला वाटत असेल इथे कोणी डिस्टर्ब करणार नाही तिथे तुम्ही बसलात तरीही चालेल. अगदी तुम्ही ऑफिसमध्ये समजा तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला तिथे कोणी हसणार नाही, असे खूप लोक असतात की एखादी गोष्ट करताना आपल्याला खूप लोक हसत सुद्धा असतात, तर असं काही होणार नाही, अशा ठिकाणी बसलात तरीही चालेल. आता तुम्हाला मंत्र कुठला म्हणायचा आहे? बघा, स्वामींची कुठलीही सेवा करत असताना तुम्ही कुठलीही सेवा करू शकता, परंतु पाच मिनिटाची, दहा मिनिटाची, ज्या वेळेला तुम्हाला असं वाटत असेल की मी पाच मिनिटाची किंवा दहा मिनिटाची किंवा एक मिनिटाची सेवा करू शकतो, सेवेला सेवा कधीही मोजून मापून करू नका. जोपर्यंत तुमचं मन रमतं, जोपर्यंत तुमचं मन शांत आहे, एखादी गोष्ट करत असताना आपलं मन ज्या वेळेला शांत राहतं त्यावेळेला ती गोष्ट आपण करत राहावी, मग ती कुठलीही असू द्या. परंतु आता आपण स्वामींची सेवा करत असताना बघा, खूप वेळेला असं म्हटलं जातं की तुम्ही एक माळ जप करा, दोन माळ जप करा, अकरा माळ जप करा. पण अकरा माळेचं जप करत असताना जर का तुमचं मन स्थिर नसेल, मन जर तुमचं जागेवर नसेल, ते चंचल असेल, तर त्या सेवेचा काय फायदा? त्यामुळे मी सांगते, जोपर्यंत तुमचं मन रमेल तोपर्यंत तुम्ही स्वामींचं एखादं मंत्र किंवा तुमच्या देवांचं एखादं म्हणू शकता. स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्ही जर का भगवान श्री हरी विष्णूंचं मंत्र म्हणत म्हणत असाल किंवा जे पण कुठले देवता असतील त्या देवांचा मंत्र म्हणायचं असेल तर अगदी सुंदर आणि छान स्वच्छ होऊन बसा आणि एकदम मंजूळ आवाजात आणि एकदम मंद आवाजात तुम्ही स्वतःचा स्वतःला आवाज येईल या आवाजात तुम्ही तो एखादा जो नामजप आहे तो नामजप करायला सुरुवात करा. त्याने बघा काय, ज्या वेळेला एखादा आपल्याला पिक्चरचं गाणं आठवतं आणि ते आपण गा गातो त्यावेळेला कसं आपण एकदम तल्लीन होतो, तर तसंच हे जे मंत्र आहे, मंत्र जे ज्या वेळेला आपण बोलतो त्यावेळेला एकदम मंत्र आपण मंत्रमुग्ध होऊ, आपण एकदम तल्लीन होऊ अशा मंत्राचं नामस्मरण करा. मग ते स्वामींचं असू द्या किंवा कुठल्या कुठल्या आधी दुसऱ्या, तर अशी कुठलीही तुम्ही सेवा करू शकता, मंत्र जप जपाची सुद्धा सेवा करू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं मन स्थिर होईल आणि तुमचं तुम्ही भटकलेले असाल तरी पण मन स्थिर होईल आणि तुम्ही शांत डोक्याने त्या देवांचा विचार करा, त्या देवांची मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर आणा आणि बघा तुम्हाला त्या देवांचा चोवीस तासाच्या आत अनुभव येतो की नाही. ही खूप सुंदर आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे, तुम्ही करू शकता, नक्की करा.